शेतकरी मित्र, आपल्या समोर जे हो ऊस दिसतोय ह्यो खोडवा ऊस आहे. भरपूर शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केले आहेत की खोडवा पिकाचं व्यवस्थापनाबद्दलचे काही व्हिडिओ तयार करा म्हणून. तर मित्रांनो, ऊस तुटून गेल्याच्या नंतर चार फुटावर हे जो ऊस होता तर ह्या ऊसामध्ये त्यांनी ऊस तुटून गेल्याच्या नंतर ह्या पाचटावर जे पाचट कुट्टी करण्याचं यंत्र आहे हे वापरून पाचटाची कुट्टी करून घेतली आणि त्याच कुट्टीवर लगेच वर दोन सुपर फॉस्फेट, एक सुपर ग्रीन आणि एक युरिया असं तीन ते चार पोते त्यांनी टाकले आणि चार पोते टाकून मग लगेच खोडवा कटर आणि बगला फोडणी यंत्र हे एकाच यंत्राला सोबत आहे, तर तसं यंत्र हाणलं आणि जे आपलं पाचट आहे हे पण मातीआड करण्याचं काम त्यांनी केलं आणि खत टाकलेलं होतं त्याच्यामुळे लगेच पाणी दिलं. तर पाणी दिल्याच्या नंतर बघा, एक तर पाचट कुजण्यासाठी पण मदत झाली आणि त्यांचं जे खोडवा कटर होतं त्या खोडवा कटरने त्यांनी जे ऊस आहे हे ऊसाची अशी छाटणी केली, हे अशी सगळा ऊस छाटून निघाला. त्याच्यामुळं जे फुटणारे जे कोंब आहेत ते वरचे वरचे जे ऊस होते त्या वरच्या ऊसाला जे आपले डोळे फुटत असते तर तसे डोळे न फुटता येणारे कोंब हे आपल्याला हे असे मातीतून येणारे, जमिनीतून आतून येणारे कोंब आपल्याला सशक्त कोंब असे मिळाले. तर बघा हो का ऊस किती भारी फुटला आहे. तर अशा प्रकारे जर ऊस फुटला तर हे ऊस पडत नाही, पुन्हा खालून जमिनीतून आलेला असतो ते ऊस, त्याच्यामुळं त्याला आधार चांगला राहतो, हे पडत नाही आणि हिरवेगारपणा चांगला टिकून राहतो, मुळ्याची मजबूती वाढते. आता इकडच्याच बाजूला एका जागेवर मी तुम्हाला दाखवून देतो की जे वरच्यावर जे फुटलेला कोंब आहे हे कशा प्रकारे येत होतं. हो का, आता हे जे कोंब आहेत ना हे मातीमधून आलेले आहेत, खालून जमिनीतून. हो, हे बघा, हे हे पण बघा, एकदम सशक्त असे कोंब आहेत, जाड जाड कोंब आलेले आहेत. इकडच्या बाजूला पण बघा. आणि जे वरच्यावर जे कांडी ऊसाची तर ह्या वरच्यावर कांडीला फुटलेला कोंब बघा, हो का तुम्हाला दाखवून देतो हे. हे बघा, हे असं कांडीला वरच्यावर कोंब फुटत असतो आहे का. आणि हे कोंब काय ताकद देणार नाही, ज्यावेळेस हे कोंब असं वर जाईन थोडाफार तर मग तिथून पुढे मग त्याला खायला नाही मिळालं की मग ते मरून जाणार, कारण की हे आधार आहे वरच्यावर. तर मग हे जर अशा प्रकारे जर कोंब जर आले तर मग हे आपली नुसता ऊस फुटताना संख्या लई मोठी दिसती, पण वर जाणाऱ्या ऊसाची संख्या कमी राहते. त्याच्यामुळं खोडवा कटरचा जर वापर केला तर आपल्याला मिळणाऱ्या कोंबाची संख्या ही अशा प्रकारे मिळते, एकदम भारी.
बघा प्रत्येक जागेवर बघा, मी तुम्हाला सगळ्या जागेवर हळून दाखवून देतो किंवा ऊस कशा प्रकारे कोंब मिळालेत. इकडं पण दाखवतो एखाद्या दुसऱ्या जागेवर पण. आठ हजार पाच ही ऊसाची व्हरायटी आहे, त्याच्यामुळं फुटवा एकदम चांगला झालेला आहे. मागच्या वर्षी लागवड करताना इथं कांडी पद्धतीनं ऊसाची लागवड केली आहे. बघा प्रत्येक कोंब एकदम भारी आली इथं, एकदम भारी कोंब आली. आता इथं बघा, हे बघा, आणि असं लांब पाहिल्यानंतर पण एकदम हिरवेगार असे तासच तास आपल्याला दिसायला चल चालू होते. हे कोंब कसे आले. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे. तर ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. राम राम.